नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत करते मी आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा आपला ब्लॉग गावाकडचा असणार आहे, त्यामुळे तुम्हाला घर थोडंसं चेंज दिसत असेल. आणि अजून एक सर्वांना गुड मॉर्निंग, कारण ही सकाळची वेळ आहे. तर बघा, मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले. इथे मानससुद्धा उठलेला आहे. तो उठण्याच्या अगोदरच मी माझं काम सुरू केलं होतं, पण उठल्यानंतर तो काही खाली खेळलाच नाही किंवा राहिलाच नाही, म्हणून म्हटलं चला त्याला घेऊनच कामाची सुरुवात करूया. कारण मग त्याला रडवत बसणं आणि मी काम करणं हे मला कुठेतरी चुकीचं वाटतं. त्याला उगीच रडवायचं आणि माझं मी कामात लक्ष द्यायचं, मग दोन्हीकडेही लक्ष अर्धं अर्धं राहतं, मग काम व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मग त्याला घेऊनच काम करते आहे मी. म्हटलं जोपर्यंत जमेल तोपर्यंत त्याला घेऊन काम करूया, जेव्हा जमणार नाही तेव्हा मग दुसऱ्यांकडे त्याला पाठवून देते किंवा त्यांच्यासोबत खेळायला सांगते. म्हणून बघा इथे सकाळी सकाळी आज सर्व फ्रीज वगैरे स्वच्छ करायचं ठरवलं मी, कारण खूप खराब झालं होता फ्रीज. आणि गावी कसं सासूबाई एकट्याच असतात, मग त्यांना बाकीची पण कामं असतात, मग स्वच्छता वगैरे जास्त त्यांच्याकडनं केली जात नाही किंवा होत नाही. म्हणून मग मी कधी गावी गेले तर असं स्वच्छता काही वेगळं काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. मला वाटतं मी आहे तोपर्यंत तरी सर्व नीटनाटकं ठेवून स्वच्छ करून जावं, मग बाकी भले मग नंतर कसं का होईना, पण माझं नक्की ठरलेलं असतं ज्या ज्यावेळी मी गावी जाईल तेव्हा सर्व स्वच्छ करते, फरशी वगैरे जे काही खराब भांडी वगैरे दिसतात ते घासून ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते मी. तर बघा इथे सकाळीच मी फ्रीज स्वच्छ करायला घेतलेला आहे, कारण अंड्यांचा वगैरे खूप वास येत होता त्यामध्ये, कारण घरचीच अंडी आहेत, मग जेवढी जमतील तेवढी फ्रीजमध्येच ठेवतात, मग ते अजिबातच व्यवस्थित वाटत नाही किंवा फ्रीज उघडला की त्याचा वेगळाच असा वास यायला सुरू होतो. त्यामुळे मी सर्व स्वच्छता करते बघा इथे. आणि फक्त मी गावी असल्याकारणाने मला बोलून ब्लॉग बनवता येत नाही, मग असंच कॅमेरा सेट करून ठेवत असते मी आणि मग नंतर व्हॉइस ओव्हर केलेला आहे या ब्लॉगचासुद्धा. तर बघा सर्व माझी गडबड चालू आहे. म्हटलं सकाळी सकाळी नळालासुद्धा पाणी असतं, मग स्वच्छतेची कामं लगेच करून घेतली तर मग पूर्ण दिवस रिकामं किंवा दुसरं काम करण्यासाठी वेळ मिळेल. त्यामुळे पाणी होतं तोपर्यंतच मी हे सर्व फ्रीजची भांडी वगैरे काढून धुतलेली आहेत. इथे आता बॉटल वगैरेसुद्धा भरून आणून ठेवलेले आहेत, कारण गरमी खूप आहे इकडे गावी, त्यामुळे. तर बघा इथे सर्व मसाल्यांचे वगैरे पॅकेट असे सु रिकामे करून ठेवले होते, त्यामुळे मग ते सुद्धा मी व्यवस्थित करून ठेवलेले आहेत. बघा बघते मी त्यामध्ये कुठले कुठले मसाले आहेत कुठले नाहीत, कारण जोपर्यंत आहे तोपर्यंत मलासुद्धा या गोष्टींची गरज पडणार आहे. त्यामुळे मग लक्षात असावं की कुठला मसाला घरामध्ये आहे किंवा नाही आहे, मग ते सुद्धा माझं चालू होतं. तर बघा इथे जवळपास सर्वच फ्रीज स्वच्छ झालेलं आहे. आता फक्त त्यामधलं जे काही सामान काढलं होतं मी बाहेर ते सर्व सेट करायचं होतं, मला जागच्या जागी ठेवून द्यायचं होतं आणि कशात काय आहे ते सुद्धा पाहत होते मी, कारण ज्या गोष्टी लागणार नाहीत त्या ठेवून तरी काय उपयोग, म्हणून मी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच ठेवत होते आणि ज्या न लागणाऱ्या गोष्टी त्या लगेच बाहेर काढत होते.
कारण सगळं मिक्स असल्यानंतर भाजीपाला लवकर खराब होतो. मग त्यामुळे मी म्हटलं चला वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये सर्व ठेवून देऊया, कारण इथे असं भाजीपाला वगैरे ठेवण्यासाठी प्लास्टिकचे डबे वगैरे असतात ते नव्हते. तरी मी सासूबाईंना म्हटलं की आज आपण प्लास्टिकचे डबे घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे जे काही असतं ते ठेवता येईल. इथे बघा मी सर्व फ्रीजमधले अंडी काढून एका बरणीमध्ये ठेवलेले आहेत, कारण उघडं ठेवल्यानंतर एवढा खराब वास येत होता त्यामध्ये आणि उन्हाळ्याचा दिवस आहे त्यामुळे लाईट पण सारखी जात होती, त्यामुळे सर्व भाजीपाला, अंडी सर्व वास मिक्स होऊन ते वेगळंच काहीतरी व्हायचं, म्हणजे खूप खराब वास येत होता. त्यामुळे मग अंडी सर्व काढून मी मस्त त्या एका बरणीमध्ये ठेवून दिली आणि सासूबाईंना पण सांगितलं मी नसताना पण तुम्ही असंच ठेवा. तर बघा हे माझं सर्व काम कंप्लीट झालेलं आहे. आणि त्याचबरोबर लगेच मटणसुद्धा आणून दिलं होतं, कारण यात्रेला आलेले पाहुणे मंडळी सर्व घरी होते. आता तुम्ही म्हणाल यात्रेला तर जाऊन तू खूप दिवस झालं आणि आत्ता हा ब्लॉग कसं काय अपलोड करते, तर हो माझ्याकडनं खूप लेट झालं, कारण माझं दवाखान्याची पण गडबड होती. मी खूप जास्त आजारी असल्याकारणाने जे काही मी शूट करून ठेवलं होतं ते काही अपलोड करणं झालंच नाही मला. जवळपास मध्यंतरी दीड एक महिन्यांचा गॅप पडला असेल आपल्या ब्लॉगमध्ये, तर त्यासाठी माफी असावी. इथून पुढे मी व्यवस्थित झाल्यानंतर अजून तरी थोडे दिवस माझे जाणारच आहेत हॉस्पिटलच्या चक्कर मारण्यामध्ये, पण मी एवढं सांगू शकते की इथून पुढे म्हणजे मी जरा बरी झाल्यानंतर रेग्युलर आपले ब्लॉग येतील. तर बघा ह्या माझ्या मिस्टरांच्या आत्या आहेत आणि त्यासुद्धा आमच्या गावाच्या जवळच असतात, त्यामुळे आम्ही जेव्हा कधी जाऊ तेव्हा त्यासुद्धा इकडे येतात आणि मग त्यांची मला खूप जास्त मदत होते कामामध्ये. आणि त्यांचं काही जे काही असतं म्हणजे कसं बनवायचं आहे काय ते मला येऊन येऊन सांगत असतात. म्हणजे मला तर जमतं सर्व स्वयंपाक वगैरे करायला, पण त्यांची पद्धत वेगळी आहे, तर मग असं कर तसं कर, आणि मला पण त्यांचा काही राग येत नाही सांगतायत तर मला छान वाटतं, कारण वेगवेगळं माहिती असणं पण आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे त्यामध्ये मध्ये येऊन मला सांगत होत्या कसं करते आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकते आहे का, कांदा टाकते आहे का, तर मी म्हटलं हो करते म्हटलं व्यवस्थित, तुम्ही तोपर्यंत तुम्ही आंघोळ वगैरे करून घ्या, कारण सकाळचाच टाईम होता. मग एका एकाचं आंघोळ वगैरे होईपर्यंत स्वयंपाक पण मी चालू केला होता, सर्व स्वच्छता पण माझी करून झाली होती. तर बघा इथे आता मटण शिजवायचं काम चालू आहे. पाहुणे घरात असल्या कारणानं मग दुसरी भाजी किंवा काही बनवण्यापेक्षा मटण हे बेस्ट राहतं. पाहुणचार पाहुण्यांना पाहुणचार केल्यासारखा सुद्धा वाटतो मटण वगैरे असल्यानंतर. आणि सासऱ्यांनी सकाळीच मटण आणून दिलं होतं, मला म्हटले होते एक एक वाजेपर्यंत सर्व बनवून ठेव, कारण ते ऑफिसला गेले होते मटण देऊन. मग ते एक दीड वाजेपर्यंत येतात जेवण करायला, तोपर्यंत मला सर्व रेडी करायचं होतं. तर बघा इथे मी शिजवून मटण वगैरे शिजायला टाकलं आणि आत्यांसोबत लगेच भाकरी बनवायला म्हणजे भाजून घ्यायला बसले, कारण खूप ऊन होतं. सकाळची वेळ असली तरीसुद्धा गावाकडे खूप जास्त ऊन लागतं. मग आत्या एकट्याच बाहेर भाकरी करत होत्या आणि माझंच असतं की चुलीवर करूया आपण, गॅसवरती नको. <laughs> मला चुलीवरचं जेवण करायचं असतं आणि गावाकडे आल्यानंतर तो फील किंवा तो आनंद वेगळाच असतो. त्यामुळे मग त्यांना म्हटलं होईल तोपर्यंत तुम्ही भाकरी करायला बसा, माझं आतलं काम झालं की मी लगेच बाहेर येऊन बसते भाकरी भाजून घ्यायला किंवा भाकरी बनवते. तर त्या म्हटल्या नको, मी बनवते, तू फक्त वरच्यावर भाजून घे म्हणजे लवकर स्वयंपाक होईल. तर मग आमच्या दोघींच्या गप्पा मारत मारत भाकरी करणंसुद्धा चालू आहे. कारण ह्या मिस्टरांच्या जरी आत्या असल्या तरीसुद्धा माझ्या खूप जवळच्या आहेत. मला ज्या काही गोष्टी लग्नाच्या नंतर येत नव्हत्या किंवा ज्या गोष्टी मला जमत नसायच्या त्या यांनीच मला शिकवल्या किंवा प्रत्येक गोष्टी मला सांगत राहिल्या, असं कर तसं कर. कारण त्यांनासुद्धा चार मुली आहेत आणि मलासुद्धा ते मुलीसारखंच समजतात किंवा मुलीसारखंच धरलेलं आहे त्यांनी. आमच्या दोघींचं मस्त बॉन्डिंग आहे. म्हणजे गावाकडे प्रत्येकांसोबतच माझं बॉन्डिंग खूप छान आहे. लहान असो किंवा मोठे असो, मी सर्वांच्यामध्ये मिळून मिसळून राहते. म्हणजे तोंडावरती तरी मला सर्व छान म्हणतात, मागचं मला काही सांगता येत नाही की कसं बोलत असतील किंवा काय. पण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी सर्वांशी बोलून हसून खेळून राहण्याचा नक्की प्रयत्न करते. माहीत नाही आपण उद्या असू नसू, मग आज आहे तोपर्यंत मस्त आनंदात हसून खेळून राहायलाच पाहिजे. तर आत्यांचं आणि माझं काहीतरी महत्त्वाच्या टॉपिकवरती ते चर्चा चालू होती, पण व्हॉइस ओव्हर केल्यामुळे ते काही तुम्हाला समजणार नाही आम्ही कुठल्या विषयावरती चर्चा करतोय ते. पण मस्त कुठला तरी खूप महत्त्वाचा टॉपिक होता आणि त्याच्यावरतीच आमचं बोलणं चालू होतं. आता मलासुद्धा आठवत नाही, कारण जवळपास दीड महिना झालं मी हा व्लॉग अपलोड करते आहे.